Nashik जिल्हा म्हटलं की काही गोष्टी आपल्या हमखास डोळ्यासमोर येतात. यात मंदिरांची नगरी, कुंभमेळ्याचे क्षेत्र, प्रभू श्री रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेले पंचवटी ही नाशिकची पहिली ओळख. शिवाय द्राक्षे, त्यावर आधारित वायनरी, इगतपुरीसारखे थंड हवेचे ठिकाण, दिंडोरी, नाफडमधील आदिवासी भाग, लासलगावचे कांदा मार्केट, मालेगावचे हातमाग अशा अनेक गोष्टी नाशिकची ओळख सांगतात. ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा असलेला नाशिक जिल्हा राजकीयदृष्ट्याही तेवढाच महत्त्वाचा आहे. लोकसभेचे तीन मतदारसंघ, विधान परिषदेचे तीन आणि विधानसभेचे तब्बल पंधरा मतदारसंघ या जिल्ह्यात आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्याने आपले तिन्ही खासदार निवडले. यात नाशिकमधून राजाभाऊ वाजे, दिंडोरीतून भास्कर भगरे आणि मालेगाव धुळ्यातून शोभा बच्छाव यांना कौल मिळाला. आता जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचेही वारे वाहू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर नेमके पुढचे पंधरा आमदार कोण असू शकतात असा सवाल विचारला जात आहे. पाहुयात कुठे कशा लढती होऊ शकतात. नाशिक पूर्व मतदारसंघातून विद्यमान आमदार राहुल ढिकले यांनाच पुन्हा तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यांचा मराठा चेहरा हा प्लस पॉईंट ठरू शकतो. तर भाजपकडूनच माजी आमदार बाळासाहेब सानप हेही तयारी करत आहेत. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शरद पवार गटाला सुटू शकतो. इथून जगदीश गोडसे हे तयारी करत आहेत. वंचितकडून पवन पवार उमेदवारी करू शकतात. लोकसभा निवडणुकीत मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना नाशिक मध्यमधून अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली, तर महायुतीच्या हेमंत गोडसे यांना चौऱ्याऐंशी हजार नऊशे सहा मतं मिळाली. वाजे यांना गोडसेंपेक्षा तीन हजार मतं अधिक मिळाली. अल्पसंख्याक, दलित, मागासवर्गीयांची एक ते सव्वा लाख मते असलेल्या या मतदारसंघात मविआला मिळालेली आघाडी भाजपसाठी नक्कीच चिंताजनक आहे. या मतपेढीने मविआला साथ दिल्याने विद्यमान आमदार Devyani Farande यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. मविआत मात्र मतदारसंघ कोणत्या पक्षाच्या वाट्याला जाईल हे अनिश्चित आहे. पूर्वाश्रमीचे मनसैनिक आणि सध्याचे ठाकरेंचे शिवसैनिक वसंत गीते यांनी पुन्हा एकदा तयारी सुरू केली आहे. अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीय ही त्यांची मतपेढी आहे. या मतपेढीच्या जोरावर आणि राज्यातील बदललेल्या परिस्थितीत गीते हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गजानन शेलार हेही इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून हेमलता पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. सध्याच्या परिस्थितीत तरी गीते यांचंच पारडं जड आहे.
Nashik पश्चिममधून दोन हजार चौदाला मोदी लाटेत भाजपच्या चिन्हावर SEEMAHIRAY निवडून गेल्या. तेव्हापासून त्याच या मतदारसंघातील आमदार आहेत. गत दोन्ही वेळा दुरंगी तिरंगी लढतीचा फायदा घेत हिरे सहजपणे आमदार झाल्या. यंदा मात्र त्यांच्यासाठी विजयाचा रस्ता निर्धोक नसल्याचं चिन्ह आहे. याचं कारण या मतदारसंघात मविआच्या वाजे यांना त्र्याण्णव हजार तर महायुतीच्या गोडसे यांना एक लाख चोवीस हजार मतं मिळाली. वरवर इथं महायुतीला एकतीस हजारांचं मताधिक्य दिसत असलं तरीही मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत हे मताधिक्य बहात्तर हजारांनी घटलं आहे. त्या निवडणुकीत गोडसेंची आघाडी एक लाख चार हजारांची होती. या मतदारसंघात महायुतीचे पंचवीस नगरसेवक असतानाही अशी स्थिती झाल्याने हिरे यांना विजयासाठी प्रचंड कष्ट घ्यावे लागणार आहेत. याशिवाय लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घ्यावी लागलेले DinkarPatilही याच मतदारसंघातून उमेदवारीच्या तयारीत आहेत. मविआकडून ठाकरे गट या जागेवर हक्क सांगण्याची अधिक शक्यता आहे. जिल्हाप्रमुख SudhakarBadgujar हे संजय राऊत यांचे निकटवर्तीय असल्याने त्यांच्यासाठी संजय राऊत ही जागा मागून घेतील असं दिसतं. देवळालीतून राष्ट्रवादीच्या सरोज आहेर यांच्या पुढे भाजपमधूनच तगडे आव्हान उभे राहू शकते. राजश्री अहिरराव आणि तनुजा घोलप या भाजपकडून तयारी करत आहेत. त्यामुळे मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यापासून आहेर यांना संघर्ष करावा लागणार आहे. महाविकास आघाडीतून माजी मंत्री बबनराव घोलप यांचे पुत्र योगेश घोलप हे कामाला लागले आहेत. सिन्नरमध्ये राजाभाऊ वाजे यांना एक लाख अठ्ठावीस हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. तेव्हापासून विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे चिंतेत असल्याचं बोललं जातं. त्यामुळे कोकाटे यांच्याऐवजी शिवसेना शिंदे गटाकडून उदय सांगळे यांना उमेदवारी मिळू शकते. महाविकास आघाडीतून अद्याप ठोस नाव सांगता येत नाही. इगतपुरीमधून हिरामण खोसकर यांनाच काँग्रेस पुन्हा तिकीट देऊ शकते, तर काँग्रेसकडूनच लकी जाधव आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून निर्मला गावितही तयारी करत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतच पेच तयार होण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गटाकडून काशीनाथ मेंगाळ इच्छुक आहेत. दिंडोरीमध्ये नरहरी झिरवाळ यांच्यासमोर सध्या तरी तगडा उमेदवार नाही, पण ऐनवेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून रामदास चारोस्कर यांचं नाव पुढे येऊ शकतं. नांदगाव मतदारसंघात पुन्हा सुहास कांदे विरुद्ध भुजबळ वाद रंगू शकतो. समीर किंवा पंकज या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळावी यासाठी स्वतः छगन भुजबळ आग्रही आहेत. महाविकास आघाडीकडून गणेश धात्रक हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून तयारी करत आहेत. येवलामध्ये विद्यमान आमदार छगन भुजबळ यांच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माणिकराव शिंदे यांचं आव्हान असू शकतं. महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कुणाल दराडे हे तयारी करत आहेत.
चांदवड तालुका हा भाजपचा हक्काचा बालेकिल्ला समजला जातो. लोकसभा निवडणुकीत चांगले काम केल्याने राहुल आहेर यांनाच पुन्हा एकदा तिकीट मिळू शकतं. काँग्रेसकडून माजी आमदार शिरीष कोतवाल यांचे उमेदवारी नक्की समजली जात आहे. तर नितीन आहेर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तयारी करत आहेत. याशिवाय गणेश निंबाळकर यांचीही उमेदवारी प्रहार जनशक्ती पक्षाकडून नक्की समजली जात आहे. कळवण मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन पवार हे विद्यमान आमदार आहेत. मात्र माजी खासदार भारती पवार आणि नितीन पवार यांच्या वादात भाजपच्या एन डी गावित यांना तिकीट मिळू शकतं. महाविकास आघाडीतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे पी गावित यांना ही जागा सुटू शकते. त्यांच्याबाबत निर्णय न झाल्यास शरद पवार चिंतामण गावित यांचा विचार करू शकतात. मालेगाव मध्यमध्ये मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल हे एम आय एमचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार आसिफ शेख यांचं आव्हान असू शकतं. याशिवाय शाने हिंद निहाल अहमद हे समाजवादी पक्षाकडून तयारी करत आहेत. यात येणाऱ्या काळात मौलाना उमरे यांनी जर तयारी दर्शवली तर ते सर्वांना घाम फोडू शकतात. शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अद्वय हिरे आव्हान देऊ शकतात. तर भुसे यांचे सहकारी बंडू काका बच्छाव हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. भाजपचे नेते डॉक्टर तुषार शेवाळे, सुनील आबा गायकवाड यांच्याही नावाची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, यापैकी कोणते नेते तुमचे पुढचे आमदार असू शकतात, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या KASMADE UPDATE या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.